अरे रे रे पलट रे, गावाचं येडं पलट.
काय म्हणला बाबू तू?
अरे कुठं काय नाही, कुठं काय म्हणलो मी?
गावाचे काय म्हणला एकदा परत म्हणणार.
मी कुठं काय म्हणलो?
कस काय आला मग गावाकडं?
आलो तुमच्या गावाकडं. काय रे तुमच्या गावात रे करमेना मला इथं.
हा म्हणूनच आला वाटतं आहे ना?
हा
बर बर, कसं काय चाललंय मग?
काय नाही बा, आलतो आता हे पुरणपोळ्या खायला लोकायच्या.
लोकांच्या हा बैल धरायचा मस्त लोकायचा, या गल्लीत जायचं त्या गल्लीत जायचं है ना?
हा बैल धराचा. हा मस्त आता.
अरे मग समजलं म्हणूनच आला असेल तू.
हा तेवढीच या गल्लीत गेले की केवढी पोरगी झाली ती ओळखीत होती.
असं गावाकडच्या पोर इकडे लाईना मारायची ना, समजलं ना?
बरं.
त्या बंद्या मपल्या मपल्या म्हणजे
अरे त्या माझ्या त्या माझ्या बहिणी आहे, तुपल्या कुठून आहे?
मग माया बिन तर बहिणी आहे.
हा ते काय नाही आता म्हणलं पुरणपोळ्या खावा गावाकडच्या.
हा तेच तर म्हणलं, आलाच कस काय तू? बस चल, बैल गेल धुतले कोणाचे?
नाही ना चाल.
चल मग घरचे तिकडे लावले.
अरे मला ना लयच आवडतं असं बैल धुवायचे, मस्त बैलगाडीत बसायचं, फिरायचं. असं शहराकडे काय नाही ना रे, गावाकडे लय मोठं काय काय आहे.
अरे
तुला काय आहे? अरे तुला काय झालं?
हट, काय फेकता तुम्ही शहरातली येडे बिडे का तुम्ही? दर्शक येडा जाऊन हो.
चाल रे बुवा, असं नको पाहू माझ्याकडे, चाल गुपचूप.
चला चल,
चाल रे बुवा. कुठं जायचं आता आपल्याला?
आपल्याला जायचं धरणावर डायरेक्ट.
अरे रुमाल आता कशाला तुला, आता मी शेतकरी झालो ना मस्त. हा अरे फुल, अरे हे फुलं लय आवडतात मला.
अरे माझं तुम्ही शहरातले पोट्टे दर्शक येडे बिडे आहे का रे? हे आवडतंय ते आवडतंय, बैलगाडीत बसायला आवडतंय, त्याला काय काय आवडतंय का नो?
आता हे फुल माहिती आहे का मी तुझ्या आयटमला देणार आहे.
काय ह्या गप्पा तर करूच नको. अरे काय माझे आबे येतोय कधी? हॅलो, अरे तू घरी कपडे बदलायला गेला का तिकडे गावातल्या पोरी पाहायला गेला? लवकर ये ना. अरे हा बैल पण आणणं लागते ना, ये घेऊन ये घेऊन ये, ठेव. अरे बाप्पा कोणत्या कोपऱ्यात जाऊन बसले रे तुम्ही? तुला यार मी चालू चालू कोणत्या धरणावर तुम्ही असे?
अरे इकडेच आहे रे आम्ही, ये पटकन.
गावात बंद एक धरणे कुठे जाऊन बसले का नू? मग बाप मारा ना तिकडे बैल नाही धुतला तर तिकडे का त्या कोपऱ्यात का?
हाव
बर बर थांब.
अरे
अरे आला का तू? दे पटकन साबण.
अरे साबण तर हरपलं यार ते.
काय बापा तू चाल पटकन.
चल बैल धुवायचं ना खपा खपा.
हाव.
अरे काय रे अभ्या, मला तर आता पावता येत नाही बाबा, हे पाणी किती खोले, आता कसं धुवायचं रे?
अरे ते पाहुणे आहेत, पहिले बैल सोडून घेतो मी. दे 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 दे. अरे साबण आणतो मी इकडे, पटकन ये.
अरे हा, ये घे.
लाव इथं, लाव पटापट, मी पाणी टाकतो, लाव.
खरंय तुझ्या बाबांना पण धुतला होता का? येड्या जाऊन हो वेळ गांड्या.
हा आमच्या बापान नाही धुतलं, तर बापान तर धुतला असेल ना.
अरे असं दुधात धुरे रे तू.
हो असं कुठं असतं की बैल?
हे घे घास त्याला.
हा अरे बैलाला धुता असं खणं खणं येड्या हो का हो?
पाहुणे ओढावा आता, आता बस झालं. त्याला असं पावडून आणा जरसक. दे ओ वा. दे दे दे. अरे मायला आता आपण बैल तर धुतले, मग आपल्याला सजवून लागते ना आता.
कशाने सजवायचा वंगण लावून?
अरे का द्या हिरो लावून सजवलं लागते सेंटचा.
हो का?
हो
होय होय, अरे लवकर लवकर धुवा ना तो बैल, तो बैल मला धरायचा आहे ना.
हो
विशाल दादा, तू नाही का बैल धुई मस्त पैकी चारून आणि आम्ही आता घरून सामान घेऊन येतो बैला सजवा गिजवायचं आणि जेवण पण येतो थोडस.
ए ते सगळं होईन, पण तो बैल मी धरणार बरं का पांढरा, मी गोरा आहे, मी शोभतो त्या बैलाला.
हा चल आता आपल्याला घरी जायचं.
चल
हा चल चल घरी जायचं आपल्याला.
हे माहिती का
अरे तो गाडी आलाच नाही अजून.
हो ना, हा बैल कधी आणता येते?
काय
पण कलर कोणता लावायचा याला?
अरे बकाल्या लाल लाव ना.
लाल लावायचा काय? ए आब्या, आब्या ऐक ना आब्या रे,
लाव रे पटकन, लाव ना कलर माझ्या. अरे सांग ना का बाहेर नाही मी
आपण याला तर रंगू राहिलो, पण आपल्याला कोण रंगावून?
घरी चाल, चांगला रंगवतो तुला मी माझ्या. अण्णा गोंडा अण्णा इकडं. अरे का माझ्या डोक्यात बांधायला लागला का?
ए गद्या अरे त्या बैलाला बांध ना.
अरे डोक्यात बांधायला लागले ना,
बकाल्या कर तू
कुठं बांधायचं पण?
डोक्यात बांध बांध माझ्या डोक्यात बांध.
बैलाला बांध बैलाला याशी बांध असता ते.
अरे बाबा, बैल सजणार तुम्ही कसं असता?
आम्ही का बैल आहे का?
अरे बाकाच बैल ना तुम्ही कसं?
अरे होम्या, पाहुण्यासाठी काय आणलं माझ्या? पटकन हे घे.
अरे गद्या रे गद्या, अरे बाकाले, अरे बैलाचं आहे.
बैलाचं एक ते. अरे मला वाटलं याच ते.
मग नाही ना, बैलाचं आहे ते.
टाक इथं. हा, टाक टाक, पकड पलीकडे.